नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आवडते चॅनल EduCast मराठीमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत कायनेटिक टेक्नॉलॉजी म्हणजे काय. साध्या क्वार्ट्ज घड्याळामध्ये बॅटरी असते, पण SeikoKinetic घड्याळामध्ये बॅटरी नसते. यामध्ये रोटर दिलेला असतो, जो आपण चालताना किंवा हात हलवताना फिरतो. हा रोटर एक छोटा जनरेटर फिरवतो आणि त्यातून इलेक्ट्रिक एनर्जी तयार होते. ही एनर्जी एका रिचार्जेबल कॅपॅसिटर किंवा छोट्या बॅटरीत साठवली जाते. त्यामुळे एकदा चार्ज झालं की घड्याळ महिनेभर चालू शकतं आणि बॅटरी बदलण्याचा त्रास लागत नाही. आता बघूया चार्ज कसं चेक करायचं. SeikoKinetic घड्याळामध्ये एक पॉवर रिझर्व्ह इंडिकेटर बटन दिलेलं असतं. ते प्रेस केल्यानंतर सेकंद काटा पटकन पुढे सरकतो. जर तो 5 सेकंदापर्यंत पुढे सरकला, याचा अर्थ घड्याळ खूप कमी चार्ज आहे, साधारण आठवड्यापेक्षा कमी बॅकअप उरलेला आहे. जर तो 30 सेकंदापर्यंत पुढे सरकला तर समजायचं की घड्याळ फुल चार्ज आहे आणि ते 6 महिन्यापर्यंत चालू शकतं. चला तर चेक करूया आपल्या केसमध्ये आपलं घड्याळ किती चार्ज आहे. आपल्या केसमध्ये आपण पाहिलं की सेकंद काटा 30 सेकंदापर्यंत पुढे गेला, याचा अर्थ आपलं घड्याळ फुल चार्ज आहे आणि ते 6 महिन्यापर्यंत चालू शकतं.